नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, दोन हजार तेवीसमध्ये ज्या पदभरती झालेल्या आहेत त्या सर्व डिपार्टमेंटच्या ज्या पदभरती निघाल्या त्या सर्व पदांमध्ये मुख्य सेविका हे पदसुद्धा भरलं गेलं होतं. तर त्याच्यामध्ये दोन वर्ष ही कोरोना कालावधीची सर्वांना वयोमर्यादा वाढवून मिळालेली होती. तर ती आता जी अंतर्गत भरती निघालेली आहे सुप I C D S supervisor म्हणजेच की अंगणवाडी मुख्य सेविका पदाची जी अंतर्गत सुपरवायझर पदभरताची पदाची जी भरती निघालेली आहे त्याच्यामध्येही दोन वर्ष वाढवून भेटणार का, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण सर्वांनी पाहिलं असेल की नागरी भागामध्ये अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जी भरती निघालेली आहे त्याच्यासाठी पन्नास टक्के ही अंतर्गत भरती सुरू आहे आणि पन्नास टक्के ही सरळ सेवेने सुपरवायझर पदांची पदे भरली जाणार आहेत. तर बघा, ज्या अंगणवाडी सेविका या अंतर्गत भरतीसाठी वयामध्ये बसत आहेत तर त्या सर्व अंगणवाडी सेविकांसाठी आता ही सुवर्ण संधी आहे. परंतु काही अंगणवाडी सेविकांचं असं देखील म्हणणं आहे की ही अंतर्गत भरती आहे त्याची वयोमर्यादा ही वाढवलेली पाहिजे. शक्यतो बघा, डि डिपार्टमेंटमध्ये जी पदो पदोन्नती असते ती जी अंतर्गत भरती असते यामध्ये कोणत्याही प्रकारची वयोमर्यादा नसते, परंतु अंगणवाडीमध्ये सुपरवायझर यासाठी ही वयोमर्यादा आणलेली आहे, कारण की अंगणवाडी सेविका हे पदच मानधनी सेवेवर असल्यामुळे यासाठी ही वयोमर्यादा आणलेली आहे. तर आपण पाहिल्याप्रमाणे जे इतर डिपार्टमेंटल पदांमध्ये जी पदोन्नती असते किंवा प्रमोशन असते या पदांमध्ये कोणत्याही प्रकारची वयोमर्यादा नसते, परंतु अंतर्गत भरतीमध्ये जी सुपरवायझर पदाची जी भरतीचा जो जी आर निघालेला आहे त्या जी आरमध्ये अंगणवाडी सेविकांची वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षे ही दिलेली आहे. तसेच त्यांना सेविका या पदांवर दहा वर्ष विनाविलंब कार्यकाळ असणे आवश्यक आहे, अशा पद्धतीने जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. तसे बघा, त्या सेविकांची आप आपण या व्हिडिओमध्ये पुढं पाहणार आहोत की त्यांची कशा पद्धतीने ही भरती केली जाणार आहे. तर बघा, इथं दोन हजार तेवीसमध्ये आता आपण पाहिल्याप्रमाणे ज्या भरती निघाल्या होत्या त्यामध्ये सर्वांना दोन वर्ष ही कोरोनाची सूट देण्यात आली होती, परंतु आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. त्यामुळे या पदभर पदभरतीमध्ये जर दोन वर्ष ही कोरोना कालाची दोन वर्ष नाही तर याला तीन वर्ष कालावधी हा वाढवून मिळालेला पाहिजे. तर बघा, जी अंतर्गत भरती निघालेली आहे ही भरती आता दोन हजार पंचवीसमध्ये निघालेली आहे, तर कमीत कमी या अंतर्गत भरतीला तीन वर्ष तरी वाढवून मिळायला हवेत. ज्या सेविकांनी या ज्या सेविका या पदभरतीसाठी पात्र आहेत परंतु त्यांची वयोमर्यादा निघून गेलेली आहे, तर त्या सेविकांसाठीही वयोमर्यादा बसण्यासाठी त्यांना तीन वर्षे ही वाढवून जर मिळाली तर त्या सेविकांनासुद्धा नक्कीच या संधीचा लाभ भेटणार आहे. परंतु यासाठी युनियन तर प्रयत्न करतच आहे, परंतु बघा, जर युनियनला जर या प्रयत्नामध्ये जर यश नाही आलं तर एखाद्या वेळेस या भरतीवर स्टेसुद्धा येऊ शकते. एक तर आपण पाहिल्याप्रमाणे बघा दोन हजार चौदामध्ये ही पदभरती झाली होती, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची सुपरवायझर पदाची भरती झाली नाही. त्यामुळे आता या से ज्या सेविका याच्यामध्ये पात्र आहे तर त्या सेविकांचं तरी नुकसान होऊ नये, कोणत्याही प्रकारचं पदभरतीमध्ये स्टे येऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. काही सेविकांचं म्हणणं आहे की आत्ताच मला पंचेचाळीस वर्ष पूर्ण होऊन एक महिना झाला किंवा दोन महिने झाले, परंतु आपण त्याच्यामध्ये आता काहीसुद्धा करू शकत नाही आहे. जर आपण अशा पद्धतीने युनियनकडे जर तक्रारी करत गेलो तर युनियन याच्याबद्दल नक्कीच तिथं वरती आपला प्रस्ताव मांडणार आहेत, परंतु एखाद्या वेळेस या भरतीवर स्टे येऊ शकतो. एक तर अंतर्गत भरती ही दहा वर्षा अकरा वर्षानंतर निघालेली आहे, तर त्या पदभरतीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्टे येऊ नये, जेणेकरून आपली येणारी पिढी म्हणजेच की तुमच्या आमच्यासारख्या ज्या सेविका ताई आहेत त्या सेविकांचं तरी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये आणि या पदभरतीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्टे येणार नाही या संदर्भात सर्वांनी काळजी घ्यायची आहे. बघा, एखादी सेविका जर सुपरवायझर होत असेल तर आपल्या सर्वांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे, कारण की आपली येणारी जी पिढी आहे त्या पिढींसाठी ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्टे येऊ नये आणि ही भरती व्हावी. तर आता आपण या भरतीमध्ये जो पूर्ण जी आर आहे तो जी आर अनुसरून कशा पद्धतीने यांची पदभरती ही केली जाणार आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, ज्या अंगणवाडी सेविका यांची दहा वर्ष विनाखंड सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका पदी सेवा झालेली आहे तर या सेविका यासाठी पात्र आहेत. वयोमर्यादा बघा पंचेचाळीस वर्षे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत यांची वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष जर पूर्ण असेल तर या सेविका यासाठी पात्र आहेत. संविधानिक विद्यापीठांची पद पदवी प्रा प्राप्त आहे, म्हणजेच की त्यांचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र म्हणजेच की दोन अपत्य असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र हे असणे आवश्यक आहे. अशा सेविकांनाच यासाठी अर्ज करता येणार आहे. अशा सेविकांनीच आपले प्रस्ताव हे आपल्या आपल्या ज्या त्या विभागाच्या आपल्या आपल्या कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. तर बघा, आपल्या विभागाकडे कशा पद्धतीने प्रस्ताव सादर करायचा याचा छोटासा नमुना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, तुम्ही इथं पाहू शकताय की अंगणवाडी सेविकांचं नाव, पत्ता, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं वय किती आहे, या पद्धतीने त्यांना अशा पद्धतीने पोच पावती भेटणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तसेच बघा, हा एक छोटासा जी आर आहे, तो सुद्धा आपण जाणून घेऊया. बघा, प्रति सर्व अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, बालविकास प्रकल्प अधिकारी. विषय बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या पदभरतीबाबत. तर बघा, या संद अशा पद्धतीने हे पत्र आहे. तर या संदर्भात यांची पोच पावतीसुद्धा ही जोडायची आहे. तर बघा, ही पदभरती ही खुल्या प्रवर्गातून भरली जाणार आहे. त्यामुळे या पदभरतीमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाची पंचेचाळीस वर्षे ही पूर्ण असावे. त्यापेक्षा जर जास्त वय वय जर झाले असेल तर त्या सेविका याच्यामध्ये अपात्र आहेत. आणि बघा, चार नंबरचा ऑप्शन बघा, जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून, म्हणजे याचीसुद्धा ऑनलाईन जाहिरात येणार आहे आणि त्यासाठी सेविकांनी अर्ज करायचे आहेत. तर बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज भरतेवेळी M S C I T किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट हे जोडावं लागणार आहे. हिंदी किंवा मराठी भाषा सूट जोडणे आवश्यक आहे, जसे की दहा दहावी आणि बारावीचं सर्टिफिकेट. तसेच बघा, दहा वर्ष सेवेबाबत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र किंवा उपलब्ध कागदपत्रे ही सन्मान प्रणालीसोबत जोडण्यात येणार यावी. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहेत त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना हे सर्व डॉक्युमेंट तयार ठेवायचे आहेत. तर बघा, आधार कार्ड आणि इतर सर्व कागदपत्रेही सात दिवसात कार्यालयात सादर करायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रत्येकानेही आपल्या कार्यालयामध्ये सादर करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही सा कार्यालयामध्ये सर्व डॉक्युमेंट सादर करणार आहेत, तुम्हाला या पद्धतीने पोच पावती भेटणार आहे. ही पोच पावती तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सर्वांनी ही पोच पावती ज्या सेविकांना दहा वर्ष सेवा झालेली आहे, तसेच ज्यांचं वय पंचेचाळीसपेक्षा जास्त नाही, या सर्व सेविकांनी यासाठी अर्ज करून आपली पोच पावती घ्यायची आहे. तर बघा, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ